नमस्कार, आपण पाहत आहात YBN news Marathi. तुमचा आवाज बनेल आता तुमची ताकद.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, सरदार मल्हारराव होळकरांचा. आरक्षण कसं नाही? अरे आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. अरे या मोदी सरकारचं करायचं काय?
धनगर आरक्षणाचा मुद्दा हा अख्ख्या महाराष्ट्रात पेटतोय, कारण आमचे उपोषण करते या आंदोलनाचे करते करविते दीपक भाऊ बोऱ्हाडे हे आज गेल्या 14 दिवसापासून उपोषणाला बसलेत आणि त्यांनी समाजाला जागृत करायचं काम केलेलं आहे. आपल्याला फक्त आणि फक्त त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा लढा पुढे न्यायचा आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या नेतृत्वाखाली. कोण किती मोठा नेता आहे, कोण किती मोठा खासदार आहे, आमदार आहे आणि जनप्रतिनिधी आहे, याच्याशी आपल्याला घेणं नाही. आपल्याला फक्त आणि फक्त आपला ST आरक्षणाचा प्रश्न सोडवून घ्यायचा आहे. भावांनो, गेल्या 70 वर्षापासून आपण या प्रश्नासाठी लढतोय आणि आपण कोणाचा हक्क मागत नाही, आपण कोणामध्ये वाटेकरी होण्याचा आपण म्हणत नाही. विश्वरत्न, भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला घटनेमध्ये तरतूद करत असताना धनगरांना STमध्ये आमच्या चालीरीतीप्रमाणे, आमच्या परंपरेप्रमाणे आम्हाला आदिवासी म्हणून बाबासाहेबांनी आम्हाला अधोरेखित केलेलं आहे. त्याच्यामुळे या सर्व खोटांड गोष्टी, या सरकारचा वेळ काढूपणा आणि आमची फसवेगिरी आता चालणार नाही. भावांनो, या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदींपासून देवेंद्र फडणवीस, उद्धव ठाकरे यांनी आम्हाला 2014मध्ये आश्वस्त केलं होतं की ते आम्हाला या धनगर आरक्षणाचा प्रश्न लवकरात लवकर आणि पहिल्या बैठकीमध्ये सोडवून, पहिल्या बैठकीचं सोडून द्या भावांनो, 2014 ते 2025 आज 11 वर्ष झाले. आमचा प्रश्न, आमचा अहवाल, कधी टीसचा अहवाल, कधी कशाचा अहवाल. भावांनो, मी तुम्हाला एक साधा आणि सरळ आणि सोपा पद्धतीने समजून सांगतो. जसं आपल्या एखाद्या आधार कार्डवर आपलं नाव जर चुकलं तर ते आपण त्या केंद्रामध्ये जाऊन त्याच्या नावाची दुरुस्ती करून घेतो.
त्याच पद्धतीचा आपला हा प्रश्न आहे, जो की केंद्र सरकारने ठरविला तर एका दिवसात आपला प्रश्न सुटू शकतो. आणि जर जे धनगड म्हणून जे अधिसूचनेमध्ये आहे ती जात या संपूर्ण भूतलावर जगात कुठेही अस्तित्वात नाही. ते फक्त आणि फक्त टायपिंग मिस्टेक आहे आणि त्या टायपिंग मिस्टेकच्या आधारावर आम्हाला 70 वर्षापासून आमच्या अधिकारापासून वंचित ठेवण्याचं काम हे शासन आणि राज्य शासन, केंद्र सरकार आणि विविध पक्ष हे करत आहे. यामुळे जागृत व्हा, कुठल्याही भूलथापांना बळी पडू नका. दुसरी गोष्ट मला आपल्याला नम्रपणे सांगायची आहे की मराठा समाज आपल्याला विरोधक नाही. ते आपल्याला मराठा उपोषण करते जरांगे पाटलांपासून सर्व आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी, जनप्रतिनिधी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे त्यांच्या या पाठिंब्याचा आदर करून त्यांना आपण आपला विरोधक मानू नये, त्यांची साथ घेऊन आपल्याला आपला हा प्रश्न सोडवायचा आहे, ही मी या ठिकाणी आपल्याला आवाहन करतो. बघा, असे शिष्टमंडळ आणि अशा गोष्टी ज्या आहेत त्या हा फक्त वेळ आणि वेळ काढूपणा आहे. कुठलीही निर्णय त्या शिष्टमंडळामध्ये झालेला नाही आणि होणारही नाही. कारण हे राज्य सरकार केंद्रावर ढकलतं, केंद्र सरकार जे राज्य सरकारची शिफारस आणा म्हणून सांगतं, म्हणजे हे फक्त आणि फक्त याच्यावर त्याच्यावर ढकलायचं काम चालू आहे. आले का लक्षात?
दादा, पुढील भूमिका काय असणार आहे?
हा, पुढील भूमिका हे बघा, लाखाचा पोशिंदा, लाख मेले तरी चालते पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे.
दादा, पुढील भूमिका काय असणार आहे आपली?
त्याच पद्धतीने आमचं या ठिकाणी या आंदोलनाचं नेतृत्व करणारे आदरणीय दीपक भाऊ बोऱ्हाडे जी दिशा आम्हाला महाराष्ट्रामध्ये नाही तर देशात देतील. आता हळूहळू उत्तराखंड, उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेश या भागातलाही समाज आता जागृत होऊ लागला आहे आणि तोही चळवळीच्या माध्यमातून तुम्ही जर तुमचे ओळखीचे नाते गोते संबंध असतील, तुमचा संपर्क असेल तर त्या ठिकाणची परिस्थिती जाणून घ्या. ही धगधगता हा महाराष्ट्रापुरता विषय नाही तर हा संपूर्ण देशामध्ये या विषयाचा भडका आता उडत चाललेला आहे. कसं नाही? अरे आरक्षण आमच्या हक्काचं, अरे आरक्षण आमच्या हक्काचं, अरे देत कसं नाही, अरे देत कसं नाही, अरे जालना तो अभी झाकी है, अरे जालना तो अभी झाकी है.